श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. खरं तर आज सकाळपासून माझ्या किचनमध्ये फर्निचरचं काही उरलं सुरलं काम सुरू होतं, त्यामुळे मी फार सकाळपासून व्हिडिओज बनवू शकले नाही. तर सुरुवात करणार आहे स्वयंपाकाला, कारण ऑलमोस्ट सात वाजले आणि माझं काहीही स्वयंपाकाची तयारी नाही आहे, कारण ते लोक जवळपास साडेपाच सहा वाजता गेले, तिथून घराचं क्लिनिंग आणि मग आता स्वयंपाकाची तयारी. तर आज साधाच बेत करणार आहे, वांग बटाट्याची भाजी, ज्वारीची भाकरी आणि भात. तर मी जेव्हा केव्हा साध्या भाज्या करते तर मी प्रयत्न करते की किमान संध्याकाळचं जेवण हे मी जे लोखंडाच्या कढईत बनवेन, कारण थोडंसं आयर्नही शरीराला मिळून जातं. पण कसं होतं, सकाळच्या गडबडीत ते पॉसिबल होत नाही, कारण लोखंडाची कढई ही भले तुम्ही ती वापरून झाल्यावर स्वच्छ धुवा नका धुवू, पण वापरण्या अगोदर ती स्वच्छ धुवूनच घ्यावी लागते, रादर ती स्वच्छ घासूनच घ्यावी लागते. आणि मी तर म्हणजे वापरून झाल्यावरही ती स्वच्छ घासते आणि गॅसवर गरम करून ठेवते की जेणेकरून त्याला गंज पकडू नये. पण मागच्या पाच सहा दिवसात मी तिचा अजिबातच वापर केला नाही आणि आज जेव्हा मी तिला वापरायला काढलाय तर तुम्ही बघू शकता तिला ऑलमोस्ट हा असा सगळा गंज पकडलाय. ओके, आणि ही ज्यावेळी मी घेतली तर तेव्हाच ती कड्याने पूर्ण काळी होती आणि मध्ये हा एकच व्हाईट स्पॉट होता आणि बरोबर त्या स्पॉटवरतीच तिला गंज पकडतो. तर आता मी सगळ्यात अगोदर हिला एकदम स्वच्छ घासून घेणार आहे. मी लोखंडाची कढई घासताना नेहमी सुरुवातीला थोडीशी पितांबरी टाकून घासून घेते, जेणेकरून गंज हा अगदी दोन ते तीन सेकंदामध्ये पूर्ण निघून जातो. आणि त्यानंतर आपण जे कुठला नॉर्मल साबण वापरत असतो भांड्यांसाठी, त्या भांड्यांच्या साबणाने तिला स्वच्छ करून घ्यायची आणि गॅसवर लगेच गरम करायला ठेवायची. लक्षात घ्या, वापरायला घेताना सुद्धा आयर्नची कढई ही कधीही घासून खूप वेळ अगोदर ठेवू नका. जेव्हा तुम्ही भाजी करायला घेणार आहात अगोदरच कांदा वगैरे चिरून घ्या आणि मग कढई घासा आणि लगेच वापरायला घ्या. ठीक आहे, तर आता मी ही कढई अगोदर स्वच्छ करून घ्या, कशी स्वच्छ केली आहे ती. ठीक आहे, तर मी आता कढई पितांबरीनं घासली आणि तुम्ही बघू शकता की सगळा तांबरा निघून गेलाय, पण तरीसुद्धा मी हिला एकदा भांड्याच्या साबणाने सुद्धा स्वच्छ घासणार आहे आणि मगच वापरणार आहे. आणि आता ही मी साबणाने सुद्धा स्वच्छ घासली आहे, तुम्ही बघू शकता तिच्या कडा सुद्धा कशा चककतायत. जेवढ्या लवकर ही खराब होते, जेवढ्या लवकर हिला गंज पकडतो तेवढ्याच लवकर ती स्वच्छही होते. त्यामुळे कधीही वापरण्या अगोदर नेहमी स्वच्छ करूनच कढई तवा जे काही वापराल लोखंडाचं स्वच्छ घासून मगच वापरा. तर मी आधीच कांदा आणि टोमॅटो चिरून ठेवलंच, मी बटाटा आणि वांग्याची.
ऑलरेडी मला स्वयंपाकाला फार उशीर झाला होता, त्यामुळं मग पटापट भाजीला फोडणी घालून घेतली. साधीच फोडणी होती. तेलात कांदा भाजून घेतला, थोडंसं टोमॅटो भाजून घेतलं आणि त्याच्यावर मग बटाटा आणि वांग्याच्या फोडी टाकल्या. आपलं लाल तिखट टाकलं, ज्याला चटणी म्हणतो आपण, कांदा लसूण मसाला, आणि त्याच्यावर मीठ थोडंसं टाकलं आणि या सगळ्याला पाणी न घालता एक वाफ काढून घेतली. लोखंडी तव्यात ही अशी थोडी वाफ काढून घेतली की भाज्या अजून टेस्टी होतात डिरेक्टली पाणी घालण्यापेक्षा. सो मग एक वाफ काढून घेतली आणि त्याच्यात पाणी घातलं आणि थोडीशी उकळी आणून घेतली. उकळी आल्यानंतर भाजीत थोडासा कूट घातला आणि दहा पंधरा मिनटातच भाजी तयार झाली होती. एकीकडे कुकर लावून घेतला, भाकरी करून घेतल्या आणि कुकरसोबतच मग डाळही थोडी लावून घेतली होती. सो मग वरण भात, वांग बटाट्याची भाजी आणि भाकरी असा छान रात्रीचा बेत झाला होता. एक गोष्ट आणखी अशी सांगायची आहे की ज्यावेळी तुम्ही लोखंडी कढईमध्ये भाजी बनवता तर त्यावेळी ती नेहमी ल लवकर काढून घ्यायची दुसऱ्या भांड्यामध्ये, स्टीलच्या वगैरे, नाही तर मग ती काळी पडते आणि चवीला कडवट लागते. तर जेवण झाल्यावर आम्ही निघालो होतो थोडंसं बाहेर. रक्षाबंधनची थोडीशी खरेदी करायची होती. खरं तर आमच्या सोसायटीच्याच बाहेर लगेचच मार्केट सुरू होतं. कदाचित जवळ आहे त्यामुळंच थोडीशी निवांत खरेदी सुरू असते. खूप छान राख्यांचे स्टॉल आले होते बाहेर. खूप छान छान राख्या होत्या. या मोरांच्या राख्या होत्या. काही राख्या तर राख्यांपेक्षा त्याचे पॅकेजिंगच खूप छान होते. काय काय राख्यांवरती छान राम लिहिलं होतं. छोट्या मोठ्या वेगवेगळ्या आकाराच्या खूप राख्या होत्या आणि अर्चितही खूप एन्जॉय करत होता. प्रत्येक राखी खूप बारकाईने बघत होता आणि विशेष म्हणजे ओढाओढ करत नव्हता. तो खूप छानपणे बघत होता फक्त राख्या. त्याने अजिबात तिथे ओढाओढ केली नाही, काही त्रास दिला नाही, हे विशेष. त्यानंतर तिथे मला एक राखी दिसली, ती म्हणजे ही. आणि या राखीसोबत कुंकू आणि तांदूळही होते. तर ज्यांचे भाऊ हे लांब आहेत आणि त्यांच्यासाठी आपण जेव्हा राख्या पाठवतो तर त्यासाठी पाठवायला ही राखी खूप छान वाटली मला, कारण त्याच्यासोबत कुंकू आणि तांदूळ म्हणजे गंध लावण्यासाठी कुंकू आणि तांदूळ असंही होतं सोबत. त्यानंतर ह्या अशा काही छोट्या मण्यांच्या वगैरे राख्या होत्या छान छान, काही मेटल्सच्या राख्या होत्या. खूप खूप छान व्हरायटी होती राख्यांमध्ये. पण खरं तर फार कन्फ्युजन होत होतं की ही घेऊ का ती घेऊ का ती घेऊ, कारण इतक्या व्हरायटी, इतक्या छान छान डिझाईन्स. आणि फक्त मोठ्या माणसांच्याच नाही तर लहान मुलांच्याही राख्यांमध्ये खूप जास्त व्हरायटी होत्या. जसं की कार्टून्समधल्या राख्या, हे असे काही कार्टून्स ज्याच्यात लाईट्सही होत्या.
त्यानंतर छोटा भीम, डोरेमॉन यांसारख्या कार्टून, मोटू पतलू अशा खूप राख्या होत्या. आणि खरं तर मला अर्चितसाठी पण एक राखी घ्यायची होती, पण त्याचं मनगट फार छोटं आहे आणि म्हटलं यातली कुठलीच राखी म्हणजे त्याचं मनगट छोटं आणि राखी फार मोठी झाली असती यातली. सो मला लवकर त्याच्यासाठी पसंत पडली नाही राखी, पण नंतर फायनली मी मला एक राखी आवडली त्याच्यासाठी सुद्धा. सो मग मी ती पण घेतली. आणि मी कुठल्या राख्या घेतलेत हे तर तुम्हाला रक्षाबंधनच्या व्लॉगमध्ये कळेलच, पण खूप छान व्हरायटी होत्या राख्यांच्या. ही एक अशी छोटा भीम आणि किंडर जॉयची राखी होती. आणि अर्चितनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शॉपिंग खूप एन्जॉय केली. तिथं जे शॉपकीपर काका होते त्यांना बाजूला सारून स्वतः त्यांच्या स्टूलवर जाऊन बसला होता तो आणि त्याला अजिबात तिथून उठायचं नव्हतं. सो शेवटी आम्ही त्याला त्याच्या आवडीच्या जागेचं आमिष दाखवलं आणि तिथून त्याला घेऊन गेलो. तर त्याची मागच्या एक महिन्यापासून सगळ्यात आवडती झालेली जागा म्हणजे ही आमच्या मोशीतलं ढोलताशा पथक, श्री छत्रपती ढोलताशा पथक. मागच्या एक महिन्यांपासून या मुलांची प्रॅक्टिस सुरू आहे इथे आणि रोज संध्याकाळची प्रॅक्टिस असते. सो जेव्हा केव्हा आम्ही अर्चितला घेऊन खाली जातो तर बिल्डिंगच्या बाहेर गेलं कीच त्याला या पथकाचा नाद कानावर येतो आणि तो त्या दिशेने धावत सुटतो. तर कधी बाहेर जाताना आम्ही लगेच त्याला तिथे घेऊन जातो, अदरवाईज मग तो अजिबात शांत बसत नाही कुठलीही खरेदी करताना किंवा काय. आणि ज्यावेळी आम्ही राख्यांचीही खरेदी करत होतो तर त्याला तोही नाद येत होता ऐकू आणि त्याचं हेच चाललं होतं की मला तिथे जायचं आहे. सो शेवटी मग ते आम्हीसुद्धा तेच आमिष दाखवून त्याला तिथे घेऊन गेलो आणि त्यांनीही छान एन्जॉय केलं तिथं. आणि मग तिथून घरी आलो आणि असा संपला आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर येतील आणि माझा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share and subscribe my channel. Also press the bell icon. Thank you for watching my videos. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंद घ्या ढोल ताशा पथकाचा.